अमरावती येथील अट्टल चोर गजानन मोहितेला कुर्हा पोलिसांनी केले जेरबंद. आरोपी गजानन फकीरा मोहिते याला ताब्यात घेण्यात आलंय. 9 जानेवारी रोजी दुपारी दरम्यान सपोनी ठाणेदार doctor Anup Wakade, police station Kurha यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Yogendra Lad, police head constable Umesh Waghmare आणि सागर निमकर असे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना कुर्हा ते चांदूर रेल्वे दरम्यान असलेल्या अपर वर्धा पडीत क्वार्टरजवळ एक इसम ॲक्टिवा गाडी ही घेऊन मिळून आला. त्यास विचारपूस करून वाहनाचे कागदपत्रे मागणी केली असता त्याच्याकडे गाडीचे कागदपत्रे उपलब्ध नसल्याचे सांगितले. तसेच त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक वायर कटर मिळून आला. त्याला गाडी संबंधाने व वायर कटर संबंधाने विचारपूस केली, तो उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याने पोलीस स्टेशन कुऱ्हा हद्दीत ग्राम वागदा, अमदुरी, भिवापूर, वर्हा शिवारात मोटार पंप वायर चोरी केल्याचे कबूल केलंय. सदर गुन्ह्यातील आरोपीने विक्री केलेल्या भंगार व्यावसायिकाच्याकडून 4 पाणबुडी मोटार किंमत 32,000 रुपये, 5 किलो तांबा, 6 नोझल असा एकूण 42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यावरून त्याच्याकडून चोरीचे एकूण 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. अमरावती येथून सरिता वर्मा यांची रिपोर्ट.